श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार पंधराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध नवमी, शुक्रवार, दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर, दिनांक बारा पाच एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे शहाण्णव, दिनांक एकोणीस बारा एकोणीसशे पंच्याण्णव व वीस बारा एकोणीसशे पंच्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी नृसिहवाडी येथे केलेला उपदेश. पुढील प्रश्न आहे, मी रोज उपासना करतो व परमार्थाकडे वळण्याचा पुष्कळ प्रयत्न करतो, परंतु तसे घडत नाही. परमार्थाकडे लक्षही लागत नाही, असे का? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना म्हणतात, ह्याचे कारण तुमचं मन संसारात व व्यवहारात जास्त गुंतलेलं आहे. तुम्ही रोज जी उपासना करता त्यामुळे शक्ती अवश्य निर्माण होते, परंतु ती शक्ती तुम्ही संसारात खर्च करता, मग परमार्थासाठी काहीच शिल्लक राहत नाही. दिवसभर काम करून मनुष्य थकतो, मग परमार्थ करण्यासाठी त्याच्याकडे तरतरी शिल्लक राहत नाही. उद्या करू म्हणतो, परंतु तो उद्या देखील हेच म्हणतो. प्रत्यक्ष सुरुवात कधी होतच नाही. पुष्कळ वेळा लोक देवापुढे बसले की त्यांना जांभया येतात, कंटाळा येतो. याचं कारण मिळवलेली सर्व शक्ती इतर ठिकाणी वाया गेलेली असते. इच्छा असूनही प्रत्यक्ष कोणतीच कृती हाताने घडत नाही. यासाठी शरीरावर बंधन ठेवले पाहिजे, म्हणजे शक्ती संचय होईल व वाढेल. जे दिवसभर काम करतात ते घरी आल्यावर कोणत्या वेळी परमार्थ करणार?
रात्री जी निद्रा घेता त्यामध्ये दिवसभर खर्च झालेली शक्ती कशीबशी भरून निघते.
परंतु परमार्थ करण्यासाठी जी अधिक तरतरी यायला पाहिजे ती येत नाही. म्हणून देवापुढे बसले की मनात इतर अनेक विचार येतात, मन शांत व स्थिर होत नाही. परमार्थ करण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीने कोणतीही वेळ निश्चित करा. त्यावेळेला हातातील सर्व कामं बाजूला ठेवून परमार्थाचा विचार करा, इतर कोणताही नको. अशा रीतीने सक्तीने मनावर बंधन घाला व आचरण करायला सुरुवात करा. पुढील प्रश्न आहे, वैदिक व वेदविद्या. परमपूज्य सद्गुरू याबद्दल म्हणतात, परमार्थामध्ये वैदिकापेक्षा इतर कोणीही मोठे नाहीत. इतर सर्वांनी वैदिकांना नमस्कार करावा. वैदिकांनी कोणापुढेही वाकू नये, कारण भगवंताची वाणी वेदवाणी ते पाठांतराने सांभाळतात. म्हणून त्यांची योग्यता फार मोठी समजली जाते. पूर्वी या वैदिक ब्राह्मणांना भूसूर म्हणजे जमिनीवरचे देव समजत असत. जर ते त्या रस्त्यावरून निघाले तर त्यांना नमस्कार करण्याची पद्धत होती. वेद पठणातून जी शक्ती निर्माण होते ती समस्त मानवजातीचे कल्याण करते. ज्या वस्तूवरून वारा वाहत येईल तसा वास येईल. घाणीवरून वारा आला तर दुर्गंध येईल. तसेच चांगल्या वस्तूवरून वारा वाहत येईल तर सुगंध येईल. एके ठिकाणी काही वर्षांपासून चालू असलेली वेदपाठशाळा बंद पडली म्हणून त्याचे संस्थापक चिंतेत होते. मी त्यांना मार्गदर्शन केले व वेदांच्या पठणाचे व प्रसाराचे महत्त्व समजावून सांगितले. वेदविद्येचे पठण पुन्हा चालू करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. हे देवाचे कार्य आहे. या पद्धतीचा संस्कार विद्यार्थ्यांवर व लोकांवर केला पाहिजे. इतर शिक्षण व संस्कार नंतर शिकता येतात. त्या शिक्षणाने चरितार्थ चालवून जगता येते. आचरण. आपण जन्मासोबत बुद्धी घेऊन जन्माला आलो आहोत, त्याचा योग्य उपयोग करावा. जी कर्तव्य सोबत घेऊन आलो आहोत ती पूर्ण कशी करावीत ह्याची माहिती असणे आवश्यक आहे. योग्य गुरूंच्या सहवासात जाऊन धर्मपालन कसे करावे, ईश्वराकडे कसे जाता येईल हे शिकले पाहिजे. बुद्धीचा उपयोग परमार्थाकडे केला नाही तर मनुष्याची अधोगती होते. त्याला पुन्हा मनुष्याचा देह मिळत नाही, इतर योनीत जावे लागते. सध्या किरकोळ गोष्टींवरून मारामारी होते. लोक फार तापट स्वभावाचे झाले आहेत. तापटपणामुळे कोणतेच काम सुरळीत होत नाही, म्हणून तारतम्य ठेवा. आपल्याला समाजातच राहायचे असते, थोडा समंजसपणा ठेवा. दान. प्रत्येकाने स्वतःच्या कमाईतील काही टक्के रक्कम दान केलीच पाहिजे. हा नियम ब्राह्मणांना देखील लागू आहे. मिळणाऱ्या पैशाचा नेहमी चांगल्या कामासाठी वापर करावा. प्रपंच, व्यवहार, मुलामुलींचे शिक्षण व इतर कामांसाठी खर्च करण्यात काहीच दोष नाही. जो कोणी नीतिनियम सोडून वागतो त्याची संतती अपात्र निघते, निर्बुद्ध, अर्धवट, अपंग निघते. हा दोष टाळण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहिले पाहिजे.
स्वतःला मिळणाऱ्या पैशातून प्रत्येकाने काहीतरी दानधर्म केलाच पाहिजे.
भांडणे करू नका, कोणाचीही निंदा करू नका, कोणालाही दुखवू नका, कोणालाही टाकून बोलू नका. हे सर्व फेडावे लागते. वेदवाणी ही देववाणी आहे. वेदकार्य हे देवाचे कार्य आहे. वेदासाठी केलेला खर्च हे सत्पात्री दान होईल. धर्मकार्यासाठी जो खर्च होईल ते सत्पात्री दान समजावे. त्याग म्हणजे फक्त कपडे बदलणे नव्हे. दान केले की मनशांती मिळते. मनशांतीसाठी इतर कितीही प्रयत्न केले तरी यश येत नाही. कमीत कमी सुशिक्षित लोकांनी तरी हे लक्षात ठेवावे. काही इतर पंथांचे लोकही प्रसंगी आपणास मदत करतात.
हिंदू ही संस्कृती आहे, वैदिक हा धर्म आहे. ज्यांना आचार सांभाळण्याचा अधिकार आहे त्यांनी तो अवश्य सांभाळावा. शेतकरी पेरताना सर्वांच्या नावाने पेरतो, त्यात पशु, पक्षी, मानव, भूचर, वनचर सर्वांच्या नावाने पेरतो. जो इतर सर्वांना देण्याची भावना ठेवतो देव त्याला अवश्य जास्त देतो. दान देताना शक्यतो द्रव्याच्या रूपाने द्यावे. तुम्ही तुमच्या कल्पनेने कोणालाही दान दिले तर ते सत्पात्री दान होत नाही. पुढील प्रश्न आहे श्राद्धाविषयी. परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, ज्या कुटुंबात घराण्यात आपला जन्म झाला त्याची काही कर्तव्य आपणास पूर्ण करावी लागतात. जे लोक देवाघरी गेले त्यांना मुक्त करण्यासाठी श्राद्ध करणे आवश्यक आहे. इतरांसाठी तुम्ही करावे हा संस्कार तुम्ही तुमच्या मुलांवर करावा. तुम्ही गेल्यावर त्याने श्राद्ध केले तर तुम्हाला गती मुक्ती मिळते. हल्ली सुशिक्षित लोक श्राद्धाचे जेवण घालण्याऐवजी त्याचे पैसे इतर चांगल्या कामासाठी वापरले तर चालेल का म्हणून चौकशी करतात. प्रत्येक माणसाचा त्याच्या कर्माप्रमाणे पुनर्जन्म होतो. ही धर्मात कल्पना आहे, हा धर्माचा पाया आहे. परंतु काही पंथांची पूर्ण प्रगती न झाल्यामुळे त्यांनी ही विचारसरणी स्वीकारली नाही, म्हणून ते पंथ अजून अप्रगत अवस्थेत आहेत. श्राद्धाचे परिणाम निराळे आहेत, दानाचे परिणाम निराळे आहेत. आपला धर्म पूर्णत्वाला पोहोचलेला आहे. अजूनही योग्य व्यक्तींना साक्षात्कार होतात. श्राद्ध ही धर्माची कल्पना आहे, पंथाच्या कल्पना नाहीत. ज्या पंथात श्राद्धाची पद्धती नाही ते असे परंपरेला सोडून इतर काही वेगळे करण्याच्या कल्पना मांडतात, परंतु त्यांच्या कल्पनेला मर्यादा पडतात. धर्माच्या कल्पना अमर्याद आहेत. जगण्यासाठी प्रत्येकाला सुखाची गरज आहे, म्हणून श्राद्ध करावेच लागते. अन्नदान करणे योग्य होय, पण पुन्हा त्याच्याकडून जेवण्याची अपेक्षा ठेवणे अयोग्य आहे. जे गेले आहेत त्यांच्या तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजेत. जर केल्या नाहीत तर तुम्हाला व्यवहारात व प्रपंचात अनेक अडचणी येतात, त्या इतर कशानेही दूर होत नाहीत. जे लोक जाते वेळेस इच्छा उराशी बाळगून गेले आहेत अशा अतृप्त जीवांना गती मिळत नाही, म्हणून ते तुमच्या व्यवहारात सतत अडथळे आणून कर्तव्याची आठवण करून देतात. म्हणून व्यवहारात अडथळे काय येतात हे जाणले पाहिजे. ज्या घरात श्राद्ध होत नाही तेथे घराण्याचे पुष्कळच दोष गोळा होतात.
अशा घरात कोणतेच संतान जन्माला येत नाही.
जर संतान झाले तर मुलीच होतील, मुलगा होणार नाही. दुसरे म्हणजे जर मुलगा झाला तर जगत नाही, जर जगला तर अपंग अर्धवट स्थितीत असेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.